अंगाला भस्म, कपाळाला चंदनाचा लेप, पायात लोखंडी कडं, कमरेला आणि डोक्याला झेंडूच्या माळा, हातात कधीतरी डमरू, कधी शंख तर कधी कमंडलू, मात्र बहुतेकदा असते ती गांजाने भरलेली चिलीम. कुंभमेळा म्हटलं की सर्वांनाच काहीसा गूढ आणि गहन वाटणारा आणि आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणजेच हे नागासाधू. आता हे नागासाधू कुंभमेळ्याच्या अगोदर आणि कुंभमेळा संपल्यानंतर कुठे जातात, सोबतच नागासाधू बनण्यासाठी टांगतोड नावाचा एक विधी केला जातो, जो विधी करताना अनेक नागांना दक्षिणा घेतल्याचं पश्चाताप झाल्याचं पण समजतं. आज जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात ही टांगतोड प्रक्रिया म्हणजे नक्की काय आहे. नमस्कार, मी श्रेयस, PrimeSamwad यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. हिंदू धर्मातील वैष्णव आणि शैव या दोन संप्रदायांमध्ये प्रामुख्याने अधिकतर आध्यात्मिक विश्व व्यापलं गेलंय. भगवान विष्णू अथवा विष्णूचे अवतार असलेल्या राम आणि कृष्ण या दोन देवांना जे मानतात ते वैष्णव म्हणवले जातात, तर जे भगवान शंकराला मानतात त्यांना शैव म्हटलं जातं. कुंभमेळ्यासारख्या प्रचंड मोठ्या आयोजनामधूनच आपापली ताकद दाखवण्याची संधीच या संप्रदायांना मिळत असते. या दोन्ही संप्रदायांचे भारतभर विखुरलेले मठ आणि आश्रम जोडले गेलेले असतात ते विविध आखाड्यांना. आखाडा हा शब्द खरं तर कुस्तीशी संबंधित आहे, तो तिथूनच आध्यात्मिक जगतात आला. सध्या एकूण तेरा आखाडे अस्तित्वात आहेत. अखिल भारतीय आखाडा परिषद या तेरा आखाड्यांचं नियमन करते, तसेच कुंभमेळ्याचंही नियोजन करते. जे तेरा आखाडे तीन प्रकारच्या संप्रदायांमध्ये विभागले गेलेले आहेत: शैव आखाडे, वैष्णव आखाडे आणि शीख धर्माने प्रभावित असलेले उदासीन आखाडे. शैवांमध्ये सात आखाडे मोडतात, तर वैष्णव आणि शिखांमध्ये प्रत्येकी तीन. महानिर्वाण, जुना, निरंजनी, अटल, आनंद, आवाहन, अग्नी हे शैव आखाडे आहेत, तर निर्वाणी, निर्मोही, दिगंबर हे वैष्णव आखाडे आहेत. उदासीनांमध्ये बाबा उदासीन, छोटा उदासीन आणि निर्मल असे तीन आखाडे आहेत. एकूण तेरा आखाडे तीन प्रमुख संप्रदायांमध्ये विभागले गेले असले तरीही यातला प्रत्येक आखाडा कमी अधिक फरकाने वेगवेगळा आहे. वैष्णव आखाड्यांमध्ये साधूंना वैरागी म्हटलं जातं, तर शैव आखाड्यांमधील साधूंना दशनामी वा संन्यासी म्हटलं जातं. त्यामुळे नागा संन्यासी आढळतात ते फक्त शैव आखाड्यांमध्येच. आवाहन आखाडा हा शैव आखाड्यांमधला सर्वांत पहिला आखाडा मानला जातो. नागासाधू बनण्यासाठी स्वतःचं पिंडदान करावं लागतं. त्यानंतर परिवाराशी काही नातं उरत नाही. पंचसंस्कार केले जातात, ज्यामध्ये मंत्रगुरू, विभूती गुरु, लंगोटी गुरु आणि जनेऊ गुरु असे पाच गुरु एक एक प्रक्रिया पार पाडतात. मंत्रगुरू चोटी म्हणजे शेंडी कापतो आणि कानात तीन वेळा मंत्र फुंकतात. विभूती गुरु हे विभूती देतात. तिसरा गुरु लंगोटी देतो. चौथा रुद्राक्ष गुरु म्हणजेच रुद्राक्ष माळा देतो. तर पाचवा जनेऊ गुरु जनेऊ म्हणजेच जानवं देतो. आणि त्यानंतर होते ती टांगतोड प्रक्रिया. आता ही टांगतोड प्रक्रिया फार महत्त्वाची आणि अवघड मानली जाते, ते का हेच आपण आता जाणून घेऊया.
प्रक्रियेत नेमकं काय केलं जातं याची सविस्तर माहिती आवाहन आखाड्याचे थानापती विजयपुरी यांनी दिली. आपण सोळाव्या वर्षी नागा संन्यासी होण्यासाठीची दीक्षा घेतल्याचं ते सांगतात. थानापती विजयपुरी सांगतात की ज्याला नागा संन्यासी बनायचं आहे त्याला दुसऱ्या एका संन्यासाकडेच जावं लागतं, ज्याचे सोळा संस्कार झालेले आहेत, तसेच विजय हवन झालेलं आहे. सर्वात आधी त्याला ब्रह्मचर्याची दीक्षा दिली जाते, त्याला पांढरं वस्त्र दिलं जातं. त्यानंतर तीन, पाच, आठ अथवा बारा वर्ष गुरूंची सेवा करावी लागते. त्याची योग्यता तपासल्यानंतर गुरूंकडून त्याला नागा संन्यासी होण्यासाठीची दीक्षा दिली जाते. यामध्ये पंचसंस्कार झाल्यानंतर त्याला महापुरुष म्हटलं जातं. त्यानंतर आगामी कुंभमेळ्यामध्ये त्याच्यावर सोळा संस्कार होतात आणि त्याचं पिंडदान केलं जातं. यानंतर त्याही पुढे जाऊन ज्याची नागासाधू बनण्याची इच्छा आहे त्याला आणखी एक गुरु धारण करावा लागतो, त्याला दिगंबर गुरु असं म्हणतात. आखाड्याच्या मध्यवर्ती भागात छावणीमध्ये जो ध्वज उभा केला आहे तिथे विजय हवन झाल्यानंतर टांगतोड प्रक्रिया केली जाते. तिथे नागा साधू होऊ इच्छिणाऱ्या साधूंचं लक्ष ध्वजाकडे केंद्रित करायला सांगितलं जातं. त्यानंतर दिगंबर गुरु एका विशेष मुद्रेमध्ये त्यांच्या लिंगाला पकडतात, एक विशिष्ट मंत्र म्हणतात आणि तीन वेळा जोरदार झटका देतात. त्यानंतर त्यांची स्थिती वेगळीच बनते. नागा संन्यासी होऊ इच्छिणाऱ्या साधूंचं लिंग खेचून निकाम केलं जातं, यालाच टांगतोड असंही म्हणतात. लिंग हाताने खेचल्याने अर्थातच प्रचंड वेदना होणं स्वाभाविक आहे. पण आता हे असं का केलं जातं? तर इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी चेअरमन डॉक्टर रवींद्र वानखेडकर यांनी या संदर्भात म्हटलं की लिंगामध्ये तीन नलिका असतात, त्यातली एक मूत्रवाहिनी असते, तर उर्वरित दोन ह्या लिंगामध्ये ताठरपणा आणणाऱ्या रक्तवाहिन्या असतात. जेव्हा लिंग अशा प्रकारे जोरदार ताकद लावून खेचलं जातं तेव्हा ते फ्रॅक्चर होतं, म्हणजेच त्यामध्ये प्रचंड प्रमाणात रक्त जमा होतं. त्याचा दीर्घकालीन परिणाम म्हणजेच पुढील आयुष्यात हे लिंग कधीच ताठरपणा अनुभवू शकत नाही. नागा साधूंनी आजन्म ब्रह्मचर्य व्रत करायचं असतं. भविष्यात कधीही तशी कामभावना निर्माण झाली तरीही त्यांचं लिंग कधीच तिष्ठू नये यासाठी हा प्रकार त्यांच्या समवेत केला जात असावा. मात्र ही प्रचंड अघोरी विधी आहे, यामुळे भविष्यात लिंगामध्ये कधीच ताठरपणा येऊ शकत नाही अथवा काहींमध्ये ताठरपणा व्हायची वेळ आलीच तरी प्रचंड वेदनांना सामोरं जाऊ शकतात. आणि हाच खऱ्या आणि खोट्या नागासाधूंमधला फरकही आहे. आता खरे आणि खोटे नागासाधू हे प्रकार काय आहे असं तुम्हाला वाटलं असेल, पण कधी कधी कुंभमेळ्यातील साधूंची वर्तनं ही विचित्र असतात. ते सुखासीन झालेले दिसतात, गॉगल लावतात, स्मार्टफोन वापरतात, महागड्या गाड्यांचा वापर करतात, अश्लील शिव्यांचा सर्रास वापर करतात. चिलीम आणि गांजांचं सेवन हे तर त्यांच्यासाठी नित्याचंच आहे. बरेचसे नागासाधू आधी पैशांची मागणी करतात, त्यासाठी दमदाटीही करताना दिसतात. एका बाजूला विरक्ती हेच जीवनाचं सार आहे असं सांगणारे हे साधू आता मात्र स्मार्टफोन वापरताना दिसतात.
ते अनेकदा क्षुल्लक कारणांवरून संतापतात, हमरातुमरीवर येतात, मारझोडही करतात. कोणी आधी स्नान करावं, कुठे काय करावं, कोणी कसं राहावं यावरूनही हे आखाडे आपापसात भांडताना, हुज्जत घालताना आणि प्रसंगी रक्तरंजित संघर्षही करतात. पण हे साधू सहसा खरे नागा साधू नसतात. महंत प्रशांत गिरी खोट्या नागा साधूंवर राग व्यक्त करताना दिसतात. ते म्हणतात की अनेक जण विभूती लावून डुप्लिकेट बाबा होऊन फिरत आहेत. कुंभमेळ्यात असे अनेक डुप्लिकेट बाबा आहेत ज्यांनी दीक्षा घेतली आहे, त्यांना आमच्या आखाड्यातून तसं प्रमाणपत्र दिलं जातं. मात्र या खोट्या साधूंकडे काहीही नसतं. ते निव्वळ पैशासाठी इथे आलेले असतात. सामान्य लोकांना असली आणि नकली नागासाधूंमधील फरक ओळखता येत नाही. सर्वांची वेशभूषा, केशभूषा ही सारखीच असल्याने हा गोंधळ होतो. अशांना ते खडिया पलटण असंही म्हणतात. ज्यांनी रीतसर दीक्षा घेतलेली नाही असे साधू म्हणजेच हे खडिया पलटण होय. ते कोणत्याही आखाड्याचे सदस्य नसतात. ज्या नागा साधूने दीक्षा घेतलेली आहे त्यांचं लिंग कधीच तिष्ठत नाही. खरं तर असली आणि नकली नागा साधू ओळखण्याची ही एक अनोखी आणि सर्वसामान्यांना माहीत नसलेली पद्धत आहे. त्यामुळे यंदा सुद्धा कुंभमेळ्यात आपल्याला अनेक नागा साधू पाहायला मिळत आहेत. मात्र यातले कितपत खरे आणि कितपत खोटे हे समजून येत नाही. याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.